नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Parab आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. आणि आज आम्ही बनवणार आहोत काकडीपासनं धोंडास. गेल्यावेळी आपल्याला आईने अस्सल मालवणी पद्धत, जी पारंपरिक पद्धत आहे धोंडास बनवायची, ती दाखवलेली. परंतु बऱ्याच जणांनी त्या व्हिडिओवर आम्हाला विचारलं होतं की जर आपल्याला आधुनिक पद्धतीने किंवा अजून सोप्या पद्धतीने जर धोंडास बनवायचं असेल तर ते कसं आपण बनवू शकतो. तर त्यासाठी आज आपल्याला आई आधुनिक पद्धतीने आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने ज्या प्रकारच्या काकड्या आपल्या जवळपास उपलब्ध होतात त्या काकड्यांपासून धोंडास कसं बनवायचं याची कृती दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला अतिशय साधी आणि सोपी पद्धत धोंडास बनवायची आज कळेल.
ह्या बघा, ह्या काकड्या आणल्या आहेत, ह्या ते मोठ्या आहेत, त्यातल्या आपण नेहमी ज्या वापरतो खाण्यासाठी, हो की नाही, तर त्याच्यातल्या ह्या मोठ्या काकड्या आणल्या आहेत. ह्या मी छोट्या छोट्या अशा 3 काकड्या घेतल्या आहेत. तर पिलरण्याची सालं काढून घेते आणि ते किसणार आहे. आणि जेवढं म्हणजे माप होणार, म्हणजे ह्याचं काकडी भरणार तेवढंच मी रवा घेणार. हा रवा जो आपण उपीट करण्यासाठी वापरतो नाही का, एकदम लाडू रवा नाही, तर थोडासा जाडा रवा आहे बघा, अशा प्रकारचा रवा. आणि जेवढी काकडी असेल ना, समजा एक पेला काकडी झाली तर एक पेला रवा घालायचा आणि मग आतमध्ये खोबरं, शेंगदाणे आणि गूळ घालायचं. प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. जेवढ म्हणजे ह्या समजा एक पेला आपण ठराविक घेतला, असं मी हा पेला घेणार आहे आणि ह्या पेल्याने जेवढी काकडीचा म्हणजे गर होईल पाण्यासहित घ्यायचं आहे ते, आणि तेवढाच आपण रवा घ्यायचा आहे. तांदळाचा घेतला रवा तर आपण काय होतं, त्याला जास्त पाणी घालावं लागतं, हो की नाही, पण ह्याला तसं नाही आहे. जेवढी काकडी असेल तेवढाच रवा घ्यायचा आहे आणि त्यापासून कसं बनवायचं धोंडास हे तुम्हाला दाखवते. आता मी पिलरने ह्याच्या काकडीच्या ह्या सगळ्या साली काढून घेते आणि किसून तुम्हाला दाखवते.
तर जे मालवणी पारंपरिक पद्धतीने धोंडास बनवलं जातं त्यासाठी आपल्याला तवशी लागतात, म्हणजे मोठ्या काकड्या असतात त्या आणि बऱ्यापैकी मोठ्या असतात. तेवढ्या आता मोठ्या काकड्या मुंबईत किंवा शहरांमध्ये सहजासहजी उपलब्ध नाही होत. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही धोंडास नक्की करून बघा. जवळपास चव ही तशीच लागते आणि त्याच पद्धतीने धोंडास बनतं. त्यामुळे ज्यांना शहरात राहून धोंडास खायची इच्छा आहे त्यांच्यासाठी ही कृती अतिशय उत्तम आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि आम्हाला नक्की कळवा तुम्ही बनवलेला धोंडास कसं झालं आहे ते.
त्या 3 काकड्या मी किसल्या ना, त्याच्या ह्या पेल्याने 4 पेले ह्या त्याचा गर झालेला आहे. आता ह्याच्या बिया आहेत ना एकदम कोवळ्या आहेत बघा, म्हणून बिया घेतल्या आहेत. ह्या बिया एक दाताखाली काही छान लागतील, एकदम कोवळ्या आहेत ना म्हणून. मोठी काकडी तवसं जो असेल त्याच्या बिया जून असतात, त्यांचे वरचं टरफल ना घट्ट आलेलं असतं म्हणून त्या घ्यायच्या नाहीत. पण हे एकदम कोवळं असल्यामुळे मी हे असं किसून घेतले. हां, आणि बिया सगळं किसून घेतले 4 पेले. आता मी काय हा इथे 4 पेले रवा मी जसं आपण उपीट करायला किंवा शिरा करण्यासाठी रवा भाजतो की नाही, त्या पद्धतीने आपण हा रवा थोडासा आपण भाजून घ्यायचा आहे. जास्त काही भाजण्याची गरज नाही, कारण ते काकडीमध्ये नंतर शिजवायचं आहे. पण थोडंसं त्याला सुटसुटीतपणा येण्यासाठी म्हणून आपण हा जरासा रवा मी 1 चमचा तूप घातलं हे बघा, आणि सुकाच असा परतून घेते. चांगला असा रंग बदलायपर्यंत काय परतण्याची गरज नाही आहे, तर एवढं हे आपण जरासं परतून घेऊया.
हे बघा, आणखीन आता मी घालण्यासाठी ह्या काकडीबरोबर हे खोबरं एक पेलाभर, जेवढं मापाने घेतलं ना पेला, तोच पेलाभर खोबरं घेतलं आहे. थोडेसे शेंगदाणे, हळद चवीपुरती आणि चवीप्रमाणे गूळ. आपल्याला जसं कसं गोड जास्त हवं असेल तर जास्त. आणि बघायचं म्हणजे पातळ याच्यामध्ये शिजत घातलं गूळ ना ह्या काकडीबरोबर की पातळ होतं की नाही, की आपण चव घेऊन बघायची. आणि ही काकडी शिजताना त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मीठ घालणार आहे, कारण तर थोडासा गुळामध्ये मीठ जरी असलं तरी पण काकडीला मीठच घातलं की जरा चव येते त्याच्यासाठी. तर मी आता हा रवा जरा परतून घेते आणि नंतर पुढची कृती तुम्हाला दाखवते. जरासा परतून घ्यायचा की मग सटसटीत होतो, म्हणून आपण काय रंग बदलेपर्यंत परतायचं नाही. रवा भाजलेला टोप आहे ना, तो टोप मी तसाच ठेवला आहे. आता काय करायचं, ही काय 4 पेले काकडी याच्यामध्ये घालायची आणि नंतर मग गूळ घालायचं. आधी मी एवढंच घालणार आहे आणि नंतर गूळ वितळलं ना की चव बघून मग पुढे घालणार आहे. आता अर्धा चमचा मी मीठ घालते, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा. आणि हे चांगलं मिश्रण आपण काय करायचं, या काकडीच्या रसामध्ये आणि त्याच्या गरामध्ये गूळ आपण पूर्ण वितळून घ्यायचं. आता हे गूळ थोडंसं पातळ झालं ना की मग आपण खोबरं शेंगदाणे घालूया. मग गूळ वितळलं की आपल्याला समजेल किती आणि गोड हवं आहे ते आपल्याला घालायला हवं ते. चांगलं हे मोठा गॅस ठेवलेला आहे आणि हे चांगलं आपण गूळ बारीक चिरून घेतलं होतं तरी पण काय काय खडे आहेत ते जरा तापले, हे गरम झालं ना हा गर की गूळ वितळेल मग चांगलं. आता इकडे बघा, मी ह्या टोपा शिजवून घेणार आहे. तर शिजवून घेतल्यावर काय करणार माहिती आहे, आता हे आपल्याला हे करत ठेवायचं ना, म्हणजे रात्र म्हणजे काय ते रात्रभर ठेवायचं आहे आणि सकाळी आपण ह्याच्या वड्या पाडणार आहोत. तर मी काय ह्या टोपाला ना जसं आपण केकला कसं करतो त्या पद्धतीने टोपाला मी हे सगळं तूप जरासं लावून घेते आणि मग काय करणार, हा टोपामध्ये हे ओतून घेणार मिश्रण आणि एका पातळ तवा आहे त्या तव्यावरती मी 15-20 मिनटं वाफ देणार आहे की ते चांगलं मग एकजीव होऊन एकदम एकदम म्हणजे सुकं होईल ते. या मिश्रणामध्ये बघा गूळ सगळं वितळलेलं आहे. आता मी हे बघा शेंगदाणे घातलेत. हां, आता हे गूळ आणि खोबरं घालते, हळद आणि खोबरं घातलं तर हे. हां, आता चांगलं आपण ढवळून घेऊया हे. आता हे चांगलं उकळलं आहे बघा, जसं आपण उपीट करताना कसं रवा घालतो पाणी उकळलं की, किंवा शिरा करायचा असेल तसंच. आता याच्यामध्ये मी हळूहळू रवा भाजलेला घालणार आहे. हे बघा, हा रवा मी थोडं थोडं घालणार आहे. राहिला तर आपल्याला काय शिरा करताना वापरता येईल की नाही. तर बघूया आपण आता गॅस मी कमी करते आणि याच्यामध्ये थोडा थोडा मी हा रवा घालते आणि ढवळायचं खालून, म्हणजे नंतर गुठळ्या होतील ना म्हणून. हे बघा, ह्या पद्धतीने असं हळूहळू असं ढवळत राहायचं.
आपल्याला म्हणजे तुम्ही लहान काकडी आणून एक छोट्या वाटीचं पण करून बघा, म्हणजे आपल्याला असं खायची इच्छा झाली तर आपण अशा पद्धतीने करून ते खाऊ शकतो. काय मोठीच काकडी हवी आहे पिकलेली, मग ती मिळत ना, असं काय करायला नको. कारण ह्याचा काकडीचा सुवास नाही बघा, आता हे पाणी उकळायला आलं ना तर काकडीचा चांगला मस्त असा सुवास यायला लागला आहे. अजून थोडंसं घालते रवा, राहणार आहे याच्यामध्ये. गॅस मी कमीच ठेवला आहे. हे बघा चांगलं असं व्यवस्थित असं ढवळून घ्या, सगळा रवा त्या मेला काकडीमध्ये मुरला पाहिजे असा. चांगलं असं ढवळून घ्यायचं. अजून पण थोडा रवा राहील बघूया. हां, त्याला आपण वेगळं पाणी घातलं नाही, काकडीचा गर होता ना त्या म्हणजे जे किसून पाणी आलं होतं आणि काकडीचं किसल्यानंतर काकडीचा गर त्याच्यामध्येच हे सगळं शिजवतोय. हे बघा थोडासा रवा राहील तो घालते. आता हे चांगलं असं परतून घ्यायचं आणि 5 मिनिटाला झाकण ठेवून ना ह्याला वाफ द्यायची आणि नंतर पुढची कृती तुम्हाला मी दाखवते. हां, तर हे मिश्रण ना मी 5 मिनिटं ते असं गॅस कमी आणि वर झाकण ठेवून जरा वाफवत ठेवते. त्यानंतर ही वेलची पावडर, वेलची पावडर नाही घातली तरी चालते, पण मी घालते वेलची पावडर. आणखीन हे काय ते हे जायफळ, हे जरा किसून घालणार, याचा वेगळा एक स्वाद येतो त्याला, म्हणून हे जायफळ मी थोडंसं अर्ध जायफळ मी किसून घालणार आहे. छान जायफळामुळे ना एक चांगली वेगळीच चव लागते. बघा तुम्ही असं जायफळ घालून बघा, लाडवामध्ये असं घातलं तर छान लागतं. तर आता हे जायफळ मी घातलं आहे, परत एकदा ढवळते. वा मस्त जायफळाचा सुंदरच सुवास यायला लागला आहे. हे सगळीकडे लागायला पाहिजे म्हणून चांगलं असं ढवळून घेते. आता काय करणार माहिती आहे मी, हा जो टोप ठेवला आहे ना तूप लावून, हां, तर ह्याच्यामध्ये हे मिश्रण मी ओतते. चांगलं असं ढवळून घ्यायचं. बघा तुम्ही ह्याच्यात तुम्हाला दिसेल सुद्धा, कुठेही तुम्हाला असा रवा दिसत नाही आहे, सगळं एकजीव झालं आहे बघा.
हा बघा, मी पातळ तवा ना असा गॅसवर ठेवला आहे, जरा फुल गॅस करून ठेवते गरम होण्यासाठी. आणि तवा गरम झाला ना की नंतर मग आपण एकदम एकदम लोवरती 10-15 मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे. तर आता हे काय आपण मिश्रण घातलं आहे ना, त्याचं चांगलं असं दाबून दाबून जरा हाताला मी ते हे लावते, तूप लावते आणि त्याने मी दाबून दाबून जरा बसवून घेते घट्ट. हे बघा, तवा गरम झाला आहे. मी आता याच्यावरती हा टोप ठेवते आणि गॅस कमी करते. आणि हे याच्यावरती झाकण ठेवताना असं झाकण ठेवायचं, हे बघा, हे अगदी घट्ट बसणारं. मी छोटं ताटच त्याच्यावरती उपडी घालून ठेवलं आहे. आता हे असं मिश्रण आपण 15 मिनटं ह्याला चांगली वाफ द्यायची आहे. नंतर तुम्हाला उद्या सकाळी त्याची कापं काढून दाखवणार. हे बघा, माझ्याकडे एक हळदीचं पान होतं, खूप दिवस झाले त्याशी माझ्या मोठ्या मुलीकडनं तिच्याकडनं आणली होती पानं ही. तर आता मी ही पानं आहेत, ह्याचा सुवास चांगला असतो. ही गावठी हळद आहे म्हणून जी पानं छोटी आहेत आणि इकडे मुंबईला मिळतात ना, त्याचा काय चांगला सुवास येत नाही. तर ही पानं अशी वर लावून ठेवते, म्हणजे ह्याचा हळदीच्या पानांचा आणखीन सुवास येतो. जर आपण अशी वरती लावून ठेवली आणि त्याला वाफ दिली ना तर सुंदरच ते Dhondas लागतं. तर आता मी हे अशा पद्धतीने 15 मिनटं 20 मिनटं मी ह्या तव्यावरती हा टोप ठेवून ह्याला झाकण वाफ दिलेली. हे बघा, कडेने तुम्हाला दिसते, सुंदर सुवास येतो बघा काकडीचा, आणि हे कडेने निघालं आहे, म्हणजे आता हे आपलं Dhondas तयार झालं आहे. पण आता हे आपण लगेच गरमागरम खाणार नाही आहोत, तर ते थंड झाल्यानंतर आपण ते खाणार आहोत. उद्या सकाळी आपण हे त्याचे तुकडे करून खायला घेणार आहोत. तर तोपर्यंत आता मी हे गॅस काढून ठेवते.
हे आता रात्रभर आपल्याला मुरत ठेवायचं आहे ना असंच.
हो, रात्रभर असंच ठेवायचं तव्यावर ह्या गरम, आणि नंतर उद्या सकाळी ते आपण घ्यायचं, खायला घ्यायचं. हे बघा, आपण Dhondas करून ते ठेवलं होतं ना तव्यावरती, ते कसं झालं ते बघा, चारी बाजूने सुटलं आहे. तरी पण मी ह्या सुरीने काय करते, संपूर्ण असं सोडून घेते आणि हे ताट ठेवलं आहे ना, हे त्याच्या ताटामध्ये उपडी करते. हे बघा, तव्यावर आपण टोप ठेवला होता, हे भरून अजिबात लागलेलं नाही आहे. हे बघू शकता, हे बघा किती सुंदर झालं आहे ते बघा. आता मी याचे तुकडे पाडते. हां, आपल्याला हवे त्या, तुम्हाला हवे त्या आकाराचे आपण काय करायचे तुकडे. बघा बघा कसं झालं आहे तो, एकदम सुंदर झाला आहे. काकडीचे पण एक किस बघा दिसतं याच्यामध्ये. तर आता लहान लहान आपण याचे तुकडे करून घेऊया. बघा, रव्याचं असल्यामुळे तांदळाचं असलं ना की एकदम दाणेदार अशी कणी राहते ना, तो जाड रवा जाड असतो म्हणून रवा, हा बारीक रवा असल्यामुळे तरी पण त्याला कुठेही तुम्हाला रवा असा कच्चा दिसत नाही, सगळा रवा चांगला शिजलेला आहे.
तर मित्रांनो, हा होता झटपट होणारा आणि आधुनिक पद्धतीने बनवलेला काकडीचा धोंडास. तुम्ही पण अशा प्रकारे धोंडास नक्की करून बघा. अगदी शहरात राहणारी लोकं पण अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात हे धोंडास बनवू शकतात. तेव्हा ते तुम्ही नक्की करा. ते कसं झालं हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर पण करा.